मित्रांनो, आयुष्यात कधीही हार मानू नका. जरी तुमच्यावर कोणत्याही प्रकारचं संकट आलं, तुमच्याकडे संयम असेल तर त्यावर तुम्ही आरामात मात करू शकता. नक्की काय घडलंय चला जाणून घेऊयात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एका मुलीने जे केलं ते खरोखरच कौतुकास्पद आहे. व्हिडिओमध्ये दिसतंय की मुलींची धावण्याची स्पर्धा चालू असते. खेळ चालू होतो आणि मुली धावायला सुरुवात करतात. थोडेच धावल्यानंतर यांमधील सफेद जर्सीवाली मुलगी पाय अडकून खाली पडते. आता सर्वांनाच असं वाटलं की ही मुलगी पडल्यामुळे स्पर्धेत शेवटी येणार, पण घडलं आश्चर्य. या मुलीने कोणत्याही प्रकारचा वेळ न दवडता ताबडतोब उठली आणि पुन्हा धावायला सुरुवात केली. ती मुलगी धावत राहिली. तिने आपल्या धावण्याचा वेग वाढत ठेवला. एक एक करत तिने सर्व मुलींना मागे ठेवलं आणि आपला प्रथम क्रमांक पटकावला. संपूर्ण मैदानात तिच्यासाठी टाळ्यांचा कडकडाट सुरू झाला. हा व्हिडिओ कोणत्याही चित्रपटातील नसून एका खऱ्याखुऱ्या स्पर्धेतील आहे. त्यावेळी त्या मुलीचं खूप कौतुक करण्यात आलं. मित्रांनो, व्हिडिओ पाहून हेच समजतंय की जर तुमच्याजवळ इच्छाशक्ती असेल तर तुम्ही कोणत्याही संकटावर आरामात मात करू शकता. व्हिडिओ पाहून काय वाटतं आपलीही प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.